तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज चिपळूण या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका, चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, जाईल ते मैदान गाजवतो असा हिंद केसरी लखन संभाजीनगर एक्सप्रेस आता झालेल्या छत्रपती संभाजीनगर केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला असा लखन आज आपल्याला कोकणामध्ये प्रदूषणमध्ये दाखल झालेला आहे. कारण की मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, कशी दमदार एंट्री झालेली आहे. आज आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी लखन आज दाखल झालेला आहे. काल आपला सर्वांचा लाडका देव दशम हिंद केसरी बकासूर झालता आणि आज चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा लखन लखन आज मित्रांनो दाखल झालेला आहे. ज्यांना कोणाला मित्रांनो बघायचं असेल तर नक्की जाऊन लखनला बघू शकता. आणि आज लखन दाखल आणि दाखल झालेला आहे. आणि आपल्याला उद्या आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा शक्यतो उद्या तिथं दाखल होणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन आपल्यासाठी आपल्या चॅनल.